व्हेजिटेरियन लोकांची सर्वात आवडती भाजी कोणती असेल तर ती मटार, म्हणजेच ओला वाटाणा. या मटारपासून आपण वेगवेगळे पदार्थ, भाज्या बनवत असतो. बटाटा आणि मटार मटारची खूप साऱ्या रेसीपी आहेत आणि आपण ती नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतही असतो. पण आज मी इथे एक सिक्रेट स्पेशल मसाला वापरून ही रेसीपी बनवणार आहे. सर्व मसाले घरातलेच आहेत, तरीही ही भाजी अगदी जबरदस्त लागते. कोणता मसाला कधी घालायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता. थोडी वेगळी आहे पण करायला एकदम सोपी आहे. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण इथे आलू मटरची सुकी भाजी बनवत आहोत. चला तर वेळ न घालवता या चमचमीत भाजीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण भाजीसाठी जो स्पेशल मसाला बनवणार आहोत त्याचं साहित्य बघूया. दोन चमचे धने, चार ते पाच सुक्या लाल मिरच्या, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे आणि थोडी कसुरी मेथी मी इथे घेतलेली आहे. बडीशेपमुळे या भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे बडीशेप अजिबात स्किप करू नका. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला कसुरी मेथी सोडायचा आहे आणि बाकीचा सर्व मसाला या तव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व मसाले तव्यामध्ये घालून झाले की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि हे मसाले छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत किंवा या मसाल्याचा छान सुवास येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी न करता मीडियम फ्लेमवरतीच हे मसाले आपण छान भाजून घेऊयात. या इथे आपला मसाला छान भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा भाजलेला मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि याची मिक्सरमधून बारीक पूड करून घ्यायची आहे. आता याच तव्यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेते आणि या कसुरी मेथीला मी फक्त थोडं गरम करून घेणार आहे. याला जास्त वेळ आपल्याला भाजायचं नाही, फक्त आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. असं गरम केल्यामुळे कसुरी मेथीचा खूप छान सुवास येतो. आता या इथे आपली कसुरी मेथी ही भाजून झालेली आहे. आता यालाही मी काढून घेते. सर्व मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता यातील हा मसाला आपल्याला थंड करायचा आहे आणि याची भरड करून घ्यायची आहे आणि कसुरी मेथी आपल्याला अशीच ठेवायची आहे. याची पावडर न करता याला ओबडधोबड असं हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी मी तव्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तुम्ही विचार करत असाल की मी आज लोखंडाच्या तव्यामध्ये भाजी का बनवत आहे, कारण लोखंडाच्या तव्यामध्ये किंवा कढईमध्ये भाजी बनवली तर भाज्यांना सर्व बाजूने एकसारखी हीट लागते आणि त्यामुळे भाजीला पाणी न घालता भाजी छान शिजली जाते. त्याचप्रमाणे आपल्या शरीराला लोहाची गरज असते, ती गरज भरून काढण्यासाठी मी इथे लोखंडाच्या तव्यामध्ये कधीकधी भाजी बनवते.
इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा मोहरी घालून घेते. मोहरीला आपल्याला छान तडतडू द्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालून घेते. त्याचबरोबर सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेते आणि यालाही छान तडतडू देते. आता यामध्ये मी असा मोठा चिरलेला बटाटा घालून घेते. या इथे मी चार ते पाच बटाटे सोलून त्याला थोडं मोठं चिरून पाण्यामध्ये टाकून ठेवले होते. तो सर्व बटाटा मी यामध्ये घालून घेते. बटाटा घालून झाला की याला आपल्याला असं थोडं परतून घ्यायचं आहे. अगदी एक पन्नास टक्के शिजेपर्यंत याला आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. असं तव्यामध्ये बटाट्याची भाजी केली की सर्व बाजूने एकसारखा हीट लागतो, त्यामुळे पाणी न घालताही बटाटा छान शिजला जातो. त्यासाठी मी नेहमीच बटाट्याची भाजी करताना असा लोखंडाचा तवा वापरते. आता या इथे मी थोडं हे भाजून घेतलेलं आहे. यामध्ये मी ठेचलेलं आलं घालून घेते. जर तुम्हाला लसूण हवं असेल तर तुम्ही लसूणही घालू शकता, पण या इथे मला फक्त आलंच आवडतं, त्यामुळे मी इथे आलं घालून घेतलेलं आहे. आता याला अजून एक थोडा वेळ परतून घेऊया. आल्यातील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला या इथे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा आपल्या साठवणीतला तिखट घालून घेते. या स्टेजला आपल्याला या इथे हळद आणि मिरची पावडर घालून घ्यायची आहे, कारण हा मसाला या बटाट्याला छान कोट होतो, तसंच या मसाल्यांचा वेगळाच असा स्वाद या बटाट्याच्या भाजीला येतो. आता यालाही छान आपण मिक्स करून घेऊया आणि हे सर्व मसाले छान आपण भाजून घेऊया. हे छान मी भाजून घेतलेलं आहे आणि मसाला छान कोटही या बटाट्यांना झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता अजून एक दोन ते तीन मिनटं हा बटाटा आपण या मसाल्यांसोबत परतून घेऊया. हे सर्व छान परतून झालेलं आहे. आता या ठिकाणी मी इथे एक वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, तो घालून घेते. या इथे तुम्ही फ्रेशच वाटाणा वापरा, कारण फ्रेश वाटाण्याची या भाजीला खूप छान चव येते. जर तुमच्याकडे फ्रेश वाटाणा नसेल तर फ्रोझन वाटाणा वापरला तरीही चालेल, पण फ्रोझन वाटाणा आत्ता न घालता एकदम शेवटी घालायचा आहे. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. याच स्टेजला आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण मीठ घातल्यामुळे या भाज्यांना थोडं पाणी सुटेल आणि वाटाणा आणि बटाटा लवकर शिजायला मदत होईल. तसंच बटाटा हे मीठ ॲब्झॉर्ब करून घेईल, त्यामुळे बटाटा सपक सपक लागणार नाही. मीठ घालून झाल्यानंतर याला आपल्याला बटाटा आणि वाटाणा छान शिजेपर्यंत एकसारखं हलवून परतून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हा बटाटा आणि वाटाणा शिजला जातो.
तीन ते चार मिनटं हे मी सर्व छान परतून घेतलेलं आहे. या इथे आपण आपला बटाटा शिजला का ते चेक करूया. असं जर चमच्याने या बटाट्यामध्ये खोचलं, जर बटाट्यामध्ये हा चमचा इझिली जात असेल तर आपला बटाटा छान शिजला आहे असं समजावं. या इथे आपला बटाटा छान शिजलेला आहे. जर तुमचा बटाटा शिजला नसेल तर अजून एक थोडा वेळ तुम्ही असं परतून घेऊ शकता. इथे आपला बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जो मसाला भाजून घेतलेला होता तो थंड झाल्यावर त्याची अशी ओबडधोबड पूड करून घेतलेली आहे, ते मी यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये मी पाऊण चमचा गरम मसाला आणि जी आपली कसुरी मेथी भाजून घेतलेली आहे ती हातावर घेऊन त्याला असं कुस्करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व मसाले घालून झालं की याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. या इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि याला छान एक दोन मिनटं या मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, नाहीतर हे मसाले करपण्याची शक्यता असते. याच मसाल्यांबरोबर जर तुम्हाला हे अजून थोडं चटपटीत हवं असेल तर यामध्ये तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. तसंच गरम मसाल्याऐवजी गोडा मसाला किंवा मॅगी मसाला घातला तरीही भाजी खूप छान चवीला लागते. आता हे मी छान परतून घेतलेलं आहे. आता यावरती मी असं झाकण लावते आणि गॅस बंद करते आणि याला पाच मिनटं असंच वाफवून घेते.
लोखंडाचा तवा असल्यामुळे गॅस जरी बंद केलं तरी याला छान वाफ बसते, कारण लोखंडाचा तवा लवकर थंड होत नाही. आता याला मी छान पाच मिनटं वाफवून घेते. पाच मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून भाजी बघूयात. या इथे तुम्ही बघू शकता, आपण गॅस बंद केलेला आहे तरीही यातून वाफ निघत आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान वाफ बसलेली आहे. आता याला थोडं आपण हलवून घेऊया. हे छान हलवून झालं की यावरती सगळ्यात शेवटी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. ही तयार झाली आपली बटाट्याची आणि वाटाण्याची सुकी भाजी. ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. किती जबरदस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. रंग किती सुरेख आलेला आहे, त्याचबरोबर सर्व मसाला भाज्यांना किती छान कोट झालेला आहे तुम्ही बघू शकता. चवीला तर एकदम जबरदस्त अशी लागते. असा मसाला बनवून तुम्हीही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही कोणत्या पद्धतीने आलू मटर करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.